नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या आधी राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार गोड बातमी. महाराष्ट्र राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता इतका वाढणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून या बातमीविषयी. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, गेल्या महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठी भेट मिळाली आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आलेला आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी याबाबतचा शासन निर्णय जारी झाला असून जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ही महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. म्हणजेच केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळणार आहे. खरं तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जातो. मार्च महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात महागाई भत्ता वाढीचा निर्णय होत असतो आणि ही वाढ अनुक्रमे जानेवारी आणि जुलै महिन्यापासून लागू केली जाते. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता सुधारित केला जातो. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतका झाला असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील सुधारित होणे आवश्यक आहे. आता या संदर्भात एक नवीन अपडेट हाती आलेली आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना सध्या त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातोय. मात्र लवकरच राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय एप्रिल अखेरीस होण्याची शक्यता आहे. हा निर्णय एप्रिल अखेर झाला तरी देखील ही वाढ जानेवारी महिन्यापासूनच लागू राहणार आहे. म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तथापि याबाबतची अधिकृत माहिती अजूनही समोर आलेली नाही. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नेमका कधी वाढणार, किती वाढणार या संदर्भातील निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर शासन निर्णयाच्या माध्यमातून जारी होणार आहे. मात्र आतापर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला की एक ते दोन महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांचा देखील महागाई भत्ता वाढत असतो. यामुळे एप्रिलच्या शेवटी याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. असे झाल्यास अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार मात्र वाढणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.